नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीत आज बदल राहणार. शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या अनुषंगाने अवजड वाहतूक आज बंद. संगमेश्वरमध्ये आमदार जितेंद्र आव्हाडांचा जाहीर निषेध. प्रभू श्रीरामांच्या अवमान प्रकरणी प्रमोद अधटराव यांनी व्यक्त केला निषेध. चिपळूण शहरातील विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पडले पार. चिपळूण शहरात पाण्यामधून अळ्या, पालकमंत्र्यांसमोर तक्रार करत आणले साजिद सरगुरू यांनी अळ्या असलेले पाणी. लवकरच नवीन नळपाणी योजना आणणार, पालकमंत्र्यांनी दिले आश्वासन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहतूक आज 5 जानेवारीला बंद ठेवली जाणार आहे. याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांनी जारी केली आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्याचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आज लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या परिसरात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध शासकीय योजनांचे 1 लाख लाभार्थी येणार आहेत. त्यांच्या वाहतुकीसाठी 2000 बसेस आणि शेकडो चारचाकी वाहनांची व्यवस्था प्रशासनाने केली आहे. यामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आज 5 जानेवारी 2024 रोजी रात्री 11 वाजेपर्यंतच्या कालावधीत दूध, डिझेल, स्वयंपाकाचे गॅस, औषधे, ऑक्सिजन, भाजीपाला इत्यादी जीवनावश्यक वस्तू वाहून नेणाऱ्या वाहनांना वगळून इतर सर्व अवजड जड वाहनांना बंदी करण्यात आली आहे, असे जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांनी सांगितले आहे. प्रभू श्रीरामांचा अवमान करणाऱ्या आमदार जितेंद्र आव्हाडांचा भाजपचे प्रमोद अधटराव यांनी जाहीर निषेध व्यक्त केलाय. यावेळी ते म्हणाले की त्यांनी आयुष्यभर अखिल हिंदू समाजाच्या श्रद्धास्थानाची खिल्ली उडवण्याचे दुस्साहस केले. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. रावणाला मूलनिवासी मानून त्याची पूजा अर्चा करून हिंदू धर्मियांचा बुद्धिभेद करण्याचे महापाप केले, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड आता प्रभू श्रीरामांनी वनवासात मांसाहार केला असे सांगून ते आमचे मांसाहार करण्याइतपतच आदर्श असल्याचे म्हणत आहेत. त्यामुळे त्यांच्या या क्षुद्र मनोवृत्तीचा समस्त हिंदूजनांच्या वतीने त्यांनी जाहीर निषेध व्यक्त केलाय.
2014 नंतर आदरणीय मोदींच्या नेतृत्वामध्ये स्थापन झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं जम्मू काश्मीरचा प्रश्न, राम मंदिर निर्मितीचा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न अतिशय कुशलतेनं सर्वांना विश्वासात घेऊन आणि न्याय्य पद्धतीने सोडवले. पण ही एवढी चांगली घटना होत असताना खरं तर याची पोटदुखी राष्ट्रीय काँग्रेस आणि त्याची विचारधारा असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला आजसुद्धा आहे आणि त्याचाच प्रत्यय काल आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसून आला. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आम्हा सर्वांचंच जे अधिष्ठान आहे ते प्रभू श्री रामचंद्राबद्दल अतिशय घाणेरड्या शब्दात जे शब्द वापरले त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडाच आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या अत्याधुनिक बॅडमिंटन कोर्टचा लोकार्पण सोहळा पार पडला. चिपळूण नगरपालिका अंतर्गत शहरातील अनेक विकास कामांचे लोकार्पण आणि काही कामांचे भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडले. विशेष म्हणजे यावेळी सर्वपक्षीय नेते मंडळी आणि आजी माजी नगरसेवक एकत्र पाहायला मिळाले. जिल्हास्तरीय नगरोत्थान अंतर्गत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणे आणि त्या ठिकाणी शिवसृष्टी उभारणे, कचरा प्रकल्प ठिकाणी गॅसिफिकेशन प्रकल्प, दरडग्रस्त भागात संरक्षक भिंत, बगीचा लोकार्पण, पेटमाप येथे रस्ता डांबरीकरण आणि वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून बॅडमिंटन कोर्ट अशा 7 कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन पार पडले. चिपळूणच्या विकासासाठी कोणत्याही परिस्थितीत निधीची कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी दिली. कार्यक्रम प्रसंगी पालकमंत्री उदय सामंत यांच्यासह आमदार शेखर निकम, शिवसेना जिल्हाप्रमुख सचिन कदम, शिवसेना क्षेत्रप्रमुख बाळा कदम, पुनर्विलोकन समितीचे उमेश सकपाळ, माजी आमदार सदानंद चव्हाण, माजी नगराध्यक्षा सुरेखा खेराडे, मुख्याधिकारी प्रसाद शिंगटे सोबतच अनेक आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
जवानांचं स्मृतिस्थळ ज्या ठिकाणी आहे त्याचा शिला.
जिल्हा परिषद लढणार असतील, पंचायत समिती लढणार असतील, त्या सगळ्याच सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना मला एक विनंती करायची आहे की विकासाच्या दृष्टीनं काम करत असताना मला असं वाटतं की पक्षीय राजकारण त्याच्यामध्ये घेऊ नये. मागच्या देखील मी चिपळूणच्या एका कार्यक्रमामध्ये सांगितलं, कारण शेवटी विकास जो खुंटतो तो राजकारणामुळे खुंटतो, विकास जो खुंटतो तो आपापसातल्या हेवेदाव्यामध्ये आणि मतभेदामुळे खुंटतो. आणि म्हणून आज जसं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्या क्रीडा संकुलाचं उद्घाटन केलं, भविष्यात मला असं वाटतं की नागरिकांची हीच अपेक्षा आहे, हीच अपेक्षा आहे ना. आचारसंहिता लागल्यानंतर तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा, आचारसंहिता लागल्यानंतर तुम्हाला काय एकामेकाला शिव्या घालायच्या तेवढ्या घाला, परंतु आचारसंहिता लागेपर्यंत म्हणजे 45 दिवस पूर्वीपर्यंत तरी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जिल्ह्याच्या विकासासाठी काम करा, हीच जिल्हावासियांची भावना आहे आणि ती आपण आज या कार्यक्रमात प्रदर्शित करतोय. त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. त्या संकुलाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आणि मगाशी मला कोणीतरी सांगितलं की अनेक वर्षाची चिपळूणवासियांची मागणी होती की या चिपळूणमध्ये शिवसृष्टी व्हावी. त्या शिवसृष्टीला देखील माझ्या माहितीप्रमाणे किती 1 कोटी रुपये आपण मंजूर केले. पण ही आपण इथल्या सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टरकडनं शिवसृष्टी करून घेत नाही आहोत, तर जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे सगळे प्राध्यापक त्याच्यामध्ये मेहनत घेत आहेत. त्याच्यामुळे चिपळूणला आल्यानंतर प्रत्येक पर्यटक या शिवसृष्टीला भेट देईल एवढ्या ताकदीची आणि एवढी सुंदर शिवसृष्टी आपण चिपळूणमध्ये उभारण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. आणि या सगळ्या मागं पाठपुरावा करणारे तुमचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांचं देखील मला मनापासून कौतुक केलं पाहिजे की अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ते करतायत, अतिशय चांगल्या पद्धतीनं अनेक अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न करतायत आणि सगळ्या लोकांना बरोबर घेऊन मान सन्मान कसं द्यायचं हे कुठच्या अधिकाऱ्याकडनं महाराष्ट्रात जर शिकायचं असेल तर ते शिंदेकडनं शिकलं पाहिजे. हे देखील कारण सचिन कदम पण सांगतात ते चांगले आहेत, सदानंद चव्हाण साहेब पण सांगतात ते चांगले आहेत, शेखर निकम पण सांगतात ते चांगले आहेत, भास्करराव जाधव पण सांगतात ते चांगले आहेत. म्हणजे कोणासाठी वाईटच नाही. मला तर कधी कधी भीती वाटते चिपळूण नगरपालिका तर लढणार आहेत की काय. त्याच्यामुळे आता सचिनजी मगाशी शेखर सरांना म्हणाले की तुम्ही मुख्याधिकाऱ्यांचं कौतुक केलं नाही. अधिकाऱ्यांना प्रामाणिकपणानं काम केलं पाहिजे. काही चुका इकडे तिकडे होत असतील त्याचं काही समर्थन कोण करणार नाही, परंतु एक दिशा देण्याचं काम प्रशासक म्हणून मुख्याधिकाऱ्यांनी केलंय, त्याबद्दल मनापासून त्यांचं मी कौतुक करतो. अशाच पद्धतीचे प्रकल्प, अशाच पद्धतीचे प्रोजेक्ट आपण पालकमंत्री या नात्यानं माझ्याकडे आणत राहा.
चिपळूण नगरपालिकेतर्फे पाणी योजनेमधून शहराला दूषित पाण्याबरोबरच आता पाण्यामधून अळ्या येऊ लागल्या आहेत. पालकमंत्री उदय सामंत यांचा दौरा असताना याच पाण्यामधल्या अळ्या पाण्यासकट बादली घेऊन एक कार्यकर्ता पालकमंत्र्यांसमोर पोहोचला. रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष साजिद सरगुरो यांनी हा प्रकार पालकमंत्री उदय सामंत यांना समोर दाखवल्यानंतर उदय सामंत यांनी तात्काळ उपाययोजना करून मला संध्याकाळपर्यंत रिपोर्ट द्यावा अशा सूचना केल्या. गेले अनेक दिवस चिपळूण शहराला दूषित पाण्याचा पुरवठा केला जात आहे.
मी साहेबांना काय सांगितलं होतं की आपली जी वार्षिक ठिकाणी आपण डीबीजे कॉलेज टाकी आहे, त्या टाकीवरनं गोळकोटला आणि बाकी ठिकाणी हे करा.
नागरिकांच्या टॅक्समधून चालणारी नगरपालिका आम्हाला चांगलं पाणी देऊ शकत नाही का, असा सवाल करत साजिद सरगुरू यांनी थेट पालकमंत्र्यांना प्रश्न केला.
आपण टेस्टिंग पण चालू होती, साहेबांचं चालू आहे ते, पण अजून काय नंतर आपण एकाच टायमिंग संपून करायचं पाणी द्यायचं.
पालकमंत्र्यांच्या सूचनेनंतर पाणी पुरवठा सुरळीत होईल का याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
त्या पाण्यामध्ये किडे आढळून येत आहेत आणि ह्या संदर्भात सातत्याने चिपळूणकरांची फसवणूक होते.
सीओ कुठे आहेत? काय जर एक सेकंद, एक सेकंद.
गोळकोटला जे हत्तीचं पाणी येतं ते जास्त येतं आणि हिवाळ्यामध्ये जनरेशन कमी असल्यामुळे वर त्यामुळे
तर ते जाऊ दे, टेक्निकल सांगा मला. पण पाण्याचं हे आपण मार्ग काढणार कधी काय?
हो का करतो साहेब म्हणजे.
साहेब, मी साहेबांना काय सांगितलं होतं की आपली जी वार्षिक ठिकाणी आपण डीबीजे कॉलेज टाकी आहे, त्या टाकीवरनं गोळकोटला आणि बाकी ठिकाणी हे करा. आपण ते टेस्टिंग पण चालू होती, साहेबांचं चालू आहे ते, पण अजून काय
हा, मग तसं करा.
चालेल.
फक्त मग आपल्याला एकच टायमिंग चिपळूणकरांना पाणी
दोन
प्रत्येक
द्यायला लागेल.
साहेब,
शहरातल्या नागरिकाला पाणी स्वच्छ मिळवण्याचा अधिकार आहे, बरोबर आहे?
साहेब, 2 महिना पहिले आम्ही मोर्चा घेऊन पण आलेलो
परत एक एक साहेब, एक
एक
होतो इथं.
सेकंड, तुमच्यासाठीच सांगतोय ना मी, त्याच्यामुळे ही परत तक्रार चालणार नाही.
ना तेच.
काय निर्णय घ्यायचा मी गेल्यानंतर या सगळ्या लोकांना बोलून घ्या, सगळ्या लोकांना बोलवा आपल्या, आणि कशा पद्धतीने त्यांना पाणी चांगलं येईल याची कारवाई करून मला संध्याकाळपर्यंत फोन करा.
साहेब, दुसरा त्याच्यातच अल्टरनेटिव्ह मुद्दा असा आहे की हा जी लाईन नगरपालिकेची गेली आहे ती गटारातून कुठल्या कुठल्या साईडला गेली आहे. आता गटर जे साफ करण्याचं पण का नगरपालिकेचं काम आहे.
आता त्याच्यामध्ये काय होईल माहिती आहे का, आता त्याच्यामध्ये सगळा पाईपलाईन काढून टाकणार आपण.
हां,
आपण नवीन स्कीम चिपळूणला मंजूर करतो, एक महिन्याभरामध्ये ते मंजूर होईल ग्रॅव्हिटीची, त्यामुळे सगळे प्रश्न तुमच्या इथं मिटून जातील.
ठीक.
गटारामध्ये मंजूर करतोय, त्याच्यामुळे गटारातलं पाईपलाईन जाण्याचा काही विषय असेल तो झालेला तो आपोआप बंद होईल.
चिपळूण नगरपालिका अंतर्गत शहरातील विविध विकास कामांचे लोकार्पण आणि काही कामांचे भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते पार पडले. यावेळी चिपळूणसाठी नवीन नळपाणी पुरवठा योजना लवकरच मंजूर करून घेणार असल्याचे आश्वासन पालकमंत्री उदय सामंत यांनी दिले. तसेच मराठा आरक्षणाबाबत manoj jarange patil यांची भूमिका देखील त्यांनी स्पष्ट केली.
विषय वेगळा आहे आणि जरांगे पाटील साहेबांचा विषय वेगळा आहे. मनोजजींचा मुद्दा हा मराठा आरक्षणाचा आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सक्रियपणाने जी परवा जी बैठक झाली त्याला manoj jarange patil हे ऑनलाईन उपस्थित होते. त्यांनी तिथे ज्या काही शंका उपस्थित केलेल्या आहेत त्याचं निरसन नक्की शासन करेल. आणि निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्याच्या पद्धतीनं कुणबी दाखला देण्याचं काम सुरू झालेलं आहे. इम्पेरिकल डाटा आम्ही गोळा करतोय. अधिवेशन घेण्याची घोषणा देखील मुख्यमंत्री मोदींनी केलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मनोजजी अतिशय समजूतदार नेतृत्व करणारं एक नेतृत्व आहे मराठा समाजाचं, की नक्की समजूतदारपणानं मुंबईच्या लोकांचा देखील विचार करेल.
साहेब
कसबा आमदारांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. भावना दुखावल्या गेल्या संदर्भात दाखल झाला आहे, पण या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. कशा पद्धतीने गुन्ह्याकडे बघताय तुम्ही?
गुन्हा दाखल झाला आहे की नाही हे पण मला माहीत नाही, कशा पद्धतीनं झालं आहे, का झालं आहे त्याची माहिती घेतो आणि मग बोलतो.
साहेब, चिपळूणमध्ये सांस्कृतिक केंद्राच्या पाठोपाठ दोन चांगले प्रकल्प आता सुरू होत आहेत, त्याचं लोकार्पण तुम्ही स्वतः करताय. सर्वात महत्त्वाचा आणि लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे चिपळूणची पाणी पुरवठा योजना. अतिशय अनेक वर्ष झालेली आहेत या पाणी पुरवठा योजनेला, तर याच्यासाठी खूप मोठं प्लॅनिंग लागणार आहे. तुमच्याकडे काही त्याचं हे आहे का प्लॅन?
चिपळूण नगरपालिकेची नळपाणी योजना देखील मंजूर करून देण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्याने मी स्वतः एक महिन्यापूर्वी स्वीकारलेली आहे. इथले स्वतः स्थानिक आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी आमदार देखील उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काही दिवसातच ती नळपाणी योजना देखील शासनामार्फत मंजूर करून घेऊ.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त Maze Kokan.